तुझी हिंमत असेल ना तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे मग तिकडे त्याला खराच करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत असं आहे ना की आमचं म्हणणं पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या आता वेगळा आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रिया आयोगाच्या माध्यमातून होतो आहे त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित पंधरा सोळा फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसीमध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका विशेष तुम्ही सहभागी मुद्दा मांडणार विशेष तुम्ही सुद्धा सहभागी सरकारचा भाग म्हणून मुद्दा मांडणार आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच ना एक मुझे जरंगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही प्रत्येक अल्टिमेटम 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 इथे काही लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेलं आहे काम करतात आहे छगन गुब राजीनामा देणारे नाही राजीनामा घेणारे नेते आहेत त्या जरांगीला म्हणा जा ना विचार तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना त्यांना विचारा काय झालं ते ते काल काल सांगितलं ना काल नाभिक समाजच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रक काढून सांगितलं की आम्ही मीटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधी म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा ना समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू आणि हे सगळ्यांनी मान्य केलं सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रक सुद्धा काढली पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये दे एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला सगळ्या नाविकांना आदेश देण्यात आला हे असं नाही तो फक्त एका गावापुरता प्रश्न होता नेमका कोणता होता कुठल्या तरी शरद पवार यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही नावासोबत आलेलो आहे शरदचंद्र पवार सागा यांच्या नावासोबत आम्ही पुन्हा नव्यानं आलेलो आहोत रोहित पवार असं म्हणतात की पक्षाने चिन्ह काढून घेतल्यानंतर पुन्हा आम्ही शरद पवार यांच्या नावासोबत आलेलो आहोत कसं पाहता मला एक सिनेमा आठवतो आता जर समजा अमिताभ बच्चन आणि शशी कपूर इथे असते तर अमिताभ बच्चन हे म्हणाले असते हमारे पास क्या है हमारे पास गाडिया है हमारे पास मंत्री है हमारे पास गव्हर्नमेंट है सत्ता है हमारे पास पार्टी है हमारे पास चिन्ह हमारे पास तुम्हारे पास क्या है शशि कपूर से हमारे पास शरद पवार है हा?

फेर है। इनके पास करणार नाही तुझी हिंमत असेल ना तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहे मग तिकडे त्याला खराच करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसी एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे पंचेचाळीस वर्ष या ओबीसीसाठी काम करत आहेत विशेषतः मुस्लिम ओबीसीसाठी आणि मंडल आयोग जो आहे भारत सरकारने स्वीकारला त्यानंतर मुस्लिम धर्मातील जे ओबीसी आहे उदाहरणार्थ इथे मराठी अरे थोडे नाशिक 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 आणि नाशे काय जरंगे जरांगे लावले त्यांना मला राहा उभे कोणाला राहायचे त्यांना राहा उभे आता लोकशाही आहे त्याला काय करणार का कोण उभा राहणार है कि ते कोल्हापुरात असतात कोल्हापूरमध्ये थे, ते त्यांची ना। गादी तिकडे ते उभे राहतील नाशिकला कशाला येतील गादी सोडून आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट